नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल, ज्याचे नाव आहे मुक्काम पोस्ट जिल्हा Solapur. मित्रांनो, आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक सात मधील इच्छुक उमेदवार क्रांतिसिंह अं, माने पाटील साहेब आहेत. त्यांच्या संग आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार भैया साहेब, आपले स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवरती.
नमस्ते नमस्ते,
तर अं, भैया साहेब, आमचा आपल्याला पहिला प्रश्न हा आहे की आपण अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी इच्छुक इच्छुक आहात, तर अं, या निवडणुकीमध्ये आपले विजन काय आणि आपल्या अं, सार्वजनिक जीवनात सक्रिय होण्यासाठी आपली प्रेरणा काय?
धन्यवाद. सर्वप्रथम मी माझं इंट्रोडक्शन करून देतो. नमस्कार, मी क्रांतिसिंह किशोरसिंह माने पाटील, अकलूज नगर परिषदच्या प्रभाग क्रमांक सात ह्या प्रभागामधून इच्छुक आहे. सामाजिक जीवनातली माझी प्रेरणा म्हणाल तर आमचे जे वडीलधारी मंडळी आहेत, कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील, कर्मवीर बाबासाहेब माने पाटील आणि सदाशिवराव माने पाटील यांनी जे कार्य केले, यांचं कार्य तसंच आदरणीय मोठे दादा, बाळदादा, धैर्यशील भैया, रणजित दादा, शिवबाबा हे सगळे पुढे करत आहेत. हे सर्व जे मंडळी आहेत आमच्या घरातले, हेच आमचे प्रेरणास्रोत आहे. सामाजिक कार्य करणे, जनतेची सेवा करणे.
तर अं, भैया साहेब, जर तुम्हाला तुमच्या प्रभागाचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर अं, शहराचे किंवा तुमच्या प्रभागाचे चित्र बदलण्यासाठी किंवा काम करण्यासाठी तुमच्या मनात काय विजन आहे?
सर्वप्रथम माझ्या प्रभागातल्या ज्या समस्या आहेत, ज्या मूलभूत समस्या आहेत, म्हणजे प्रभागात गटारीची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, काही काही ठिकाणी लाईटची सुविधा नाही, स्ट्रीट लाईट नाही आहे, ते त्याचं काम करणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की माझ्या प्रभागातील लोकांना हक्काचं घर, त्यांचं हक्काचं घर त्यांना मिळवून देणे, असे कार्य करायचं आहे पहिल्यांदा.
भैया साहेब, अकलूज शहरासमोरील तुम्हाला काय वाटतं की अकलूज शहरासमोरील जटिल समस्या कोणती आहे सध्या?
आता चालू स्थितीला अकलूज शहरासमोर जटिल समस्या तसं म्हणायला गेलं तर ट्रॅफिकचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचे काही प्रॉब्लेम आहेत आणि काही रस्त्याची कामं दुरुस्तीच्या स्थितीत आहेत, चालू आहेत, आता ऑन गोईंग प्रोसेसमध्ये चालू होणार आहेत. ते झाली तर मग सगळे रस्त्याची कामं किंवा प्र जे समस्याचे आहेत ते दूर होतील, अडचणी दूर होतील.
अकलूजमधील पाणी व्यवस्थापन आणि आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण काय करणार आहात का?
सध्या स्थितीला आपलं जे मेन अकलूजचं बॅलन्स टँक आहे जिथं पाणी साठा होतो ते दोनशे ऐंशी M L T M L टीचा पाणी साठा आहे, ते आपल्याला पुरत नाही आहे. आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून आपण ते दोनशे ऐंशी एम एल टीचं पाणी साठ्याचं साठ सहाशे ऐंशी एम एल डीमध्ये रूपांतर केलं, त्याला आपण वाढवलेलं आहे.
हम्म. हम्म.
ते झाल्यामुळं आणि अतिरिक्त पाच नवीन पाण्या टाक्या Akluj प्रभागामध्ये, आपल्या अकलूजमध्ये विविध ठिकाणी ज्या ठिकाणी पाण्याची समस्या आहे किंवा पाणी पोचत नाहीये, कमी दाबाचा पट्टा येतो, त्या ठिकाणी असं पण अतिरिक्त पाच नवीन टाक्यांचं प्रयोजन केलेलं आहे. हे सर्व झाल्यानंतर निश्चितच अकलूजची पाण्याची समस्या दूर होईल. आणि सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून आपण पाण्याकरिता दोनशे वीस कोटी निधी उपलब्ध करून दिला आहे त्यांनी पाणी पुरवठ्यासाठी. आता पाईपलाईनची कामं पण अजून आपण सुरू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण समजून घेणं, आता हा एक ही गोष्ट का कुणाला माहीत आहे का नाही, म्हणजे जुने जाणकार आहेत आपल्या अकलूजचे त्यांना माहीत असेल, आपला अकलूजचा जो पाणी पुरवठा आहे हा पूर्णपणे ग्रॅव्हिटीनं होतो.
हम्म.
आपल्या विजोरीचं जे तळ आहे, विजोरीवरून पाणी साठा जो अकलूजला होतो हा पूर्णपणे ग्रॅव्हिटीनं होतो. इथं कुठलंही यांत्रिकीकरणाचं काम नाही, फिल्ट्रेशनचं काम तेवढं यांत्रिकीकरणावर होतं, तर पूर्ण पाणीसाठा हा ग्रॅव्हिटीनं आपल्याला होतो. त्यामुळे आता नवीन कालांतरानं जसे अकलूजचं शहरीकरण वाढत जात आहे तसं काही ठिकाणी पाण्याचा दाब कमी बसतो, कमी दाबाने पाणी येतं, त्यासाठी आपण नवीन टाक्याचं प्रयोजन केलेलं आहे.
हम्म. हां हां हां.
त्या ह्याने पाण्याचा पण प्रश्न अकलूजचा दूर होऊन जाईल.
अकलूजच्या आर्थिक विकासाला आणि स्थानिक व्यवसायांना चालना देण्यासाठी आपल्याकडे कोणता असा कृती आराखडा आहे का?
अकलूजच्या आर्थिक विकासाला आणि व्यवसायांना चालना देण्यासाठी आपण जे काही शासकीय, केंद्रीय शासकीय आणि राज्य शासनाचे जे काही योजना असतील त्या आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. त्या अंतर्गत त्यांचे काय अडचणी असतील तर ते सोडवण्याचं पण काम करू आपण. त्या
युवक आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या कल्याणासाठी आपण नगर परिषद परिषदेच्या माध्यमातून कुठले खास प्रकल्प सुरू कर सुरू करण्याची योजना वगैरे आखली आहे का?
सध्या नगर परिषदेच्या माध्यमातून आपण जे ज्यांचे छोटे व्यवसाय आहेत, स्टॉल्स आहेत, त्यांना वीस हजारापर्यंत निधी कर्ज आपण देतो, तो आपण वाढवून पन्नास हजारापर्यंत देण्याचा आपल्याला निश्चित आपण करू. आणि पी एम मुद्रा योजनेअंतर्गत युवकांना जे नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर पी एम मुद्रा योजनेअंतर्गत त्यांना आपण ते सहाय्य करण्याचा प्रयत्न करू. आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी जी त्यांची जी पेन्शन योजना आहेत, पेन्शन आहेत, तिथं रखडले असतील, कुठं अडकले असतील, कुठल्या ना कुठल्या कागदाची पूर्तता नसेल त्याच्यामुळे अडकले असतील तर ते त्यांना आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. व त्यांच्यासाठी एक एन्व्हायरमेंट फ्रेंडली ठिकाण बसण्यासाठी, निवांत ज्येष्ठ नागरिकांचं टाईम स्पेंड करण्यासाठी जे ठिकाण असेल ते जे आपण डेव्हलपमेंट करू.
म्हणजे कचरा कचऱ्याचे जे वर्गीकरण आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नागरिकांच्या सहभागातून आपण असे कोणते पर्यावरणपूरक उपाययोजना करणार आहात का?
सर्वप्रथम कचऱ्याचा प्रश्न जर म्हणायला गेलं तर माझी एक पहिल्यांदा नागरिकांना सगळ्यांना विनंती असणार आहे, जी ज आता चार वर्ष झाले की नगर परिषद आपली स्थापन झालेली आहे, पण इलेक्शन झालेलं नाही, त्यामुळे व्यवस्थापक आहे सध्याच्या स्थितीला.
हम्म. हम्म.
आणि कचऱ्याचा प्रश्न म्हणता तर जी आपली घंटागाडी फिरत असते, तर नागरिकांना माझी विनंती आहे की आपण स्व हेने आपलंच परिसर, आपलं घर, आपला परिसर स्वच्छ ठेवायसाठी, निरोगी ठेवण्यासाठी जी घंटागाडी येते त्या घंटागाडीला आपण सहकार्य करावं.
हम्म. हम्म.
तुम आपण घरातला कचरा एकत्र त्याचं सॅग्रिगेशन व्यवस्थित करावं, ओला कचरा सुका कचरा तसा त्या घंटागाडीमध्ये तुम्ही मी करावा.
हम्म.
आणि पुढचं जर बघायचं म्हटलं तर सॅग्रिगेशन युनिट जे आता नगर नगर परिषदच्या माध्यमातून आपण कचऱ्याच्या ह्याच्यासाठी पण भरपूर निधी उपलब्ध केला आहे त्यांनी.
हम्म.
सॅग्रिगेशन युनिटसाठी आता काम चालू आहे.
हम्म.
ते सॅग्रिगेशन युनिट ज्यावेळेस पूर्ण तयार होईल त्यावेळेस आपल्या अकलूजमधलाही कचऱ्याचा सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो सगळा सॉल्व्ह होऊन जाईल. पण त्याला जनतेची सुद्धा साथ लागेल, जनतेची साथ लागेल हे सर्वप्रथम महत्त्वाचं आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच नक्कीच. हो हो. तर भैया साहेब, सध्या अकलूजमध्ये रस्त्याबद्दल नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम रस्त्याबद्दलचा जो मुद्दा आहे, एक नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे आहे की आता सध्या रस्त्याच्या सेंट्रलाइज ड्रेनेज सिस्टमचे काम चालू आहे, त्याचबरोबर त्याच्याबरोबर वॉटर सप्लायच्या पण पाईपलाईनचं काम चालू आहे. तर हे दोन काम चालू असताना रस्ता उकरला जातो. पहिल्यांदा सगळ्यात सर्वप्रथम काय होणार की ड्रेनेज सिस्टमचं काम होणार, त्याबरोबर पाईपलाईनचं काम होणार आणि त्याच्यानंतर रस्ता होणार आहे पुढं. हे नागरिकांनी पण सहकार्य केलं पाहिजे आणि लक्षात घेतलं पाहिजे की आधी जर रस्ता केला परत ड्रेनेज सिस्टीमसाठी रस्ता उकरला जाणार, परत पाईपलाईनसाठी रस्ता उकरला जाणार, डबल काम, त्रास हा तुम्हालाच होणार आहे. आता थोडं तुम्ही जर सहकार्य केलं तर उद्याच तुमचं रस्त्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटणार आहे. या रस्त्याच्या प्रश्नासाठी रणजितदादांनी खास करून एकशे वीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला आपल्या रस्त्यासाठी. ड्रेनेज सिस्टीमसाठी दोनशे एकवीस कोटीचा एकशे एकवीस कोटीचा निधी ड्रेनेजसाठी केलेला आहे आणि वॉटर सप्लायसाठी दोनशे अकरा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. आणि वॉटर सप्लायचं पण सांगायचं एक राहून गेलं मगाशी की दोनशे आपलं जे बॅलन्स टँक आहे दोनशे ऐंशी एम एल डीचा बॅलन्स टँक आहे, आता आपण सहाशे ऐंशी एम एल डीचा बॅलन्स टँक केलेला आहे. ह्या सहाशे ऐंशी झाल्यामुळं आपल्याला जो पाण्याचा प्रश्न आहे, जो आपण उन्हाळ्यात आपल्याला दोन दिवस आड चार दिवस आड पाण्याचा पाण्याचा प्रश्न येत होता, तो आपला कायमस्वरूपी मिटलेला आहे. आपण चोवीस तास उन्हाळ्यात देखील पाणी देऊ शकतो.
बर.
आपला पाणीसाठा वाढल्यामुळं आपल्याला आपण नागरिकांना चोवीस तास पाणी देऊ शकतो उन्हाळ्यात देखील. हे नागरिकांनी जाणून घेणं सर्व महत्त्वाचं आहे. त्यांनी त्याला सहकार्य सुद्धा करणं महत्त्वाचं आहे की आता सध्या ह्या कामा स्वरूपामुळे काम चालू असल्यामुळे थोडी त्यांना अडचण होईल, धुळीचा प्रश्न असेल, रस्ता नीट नसल्यामुळं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होईल, पण हे सर्व काम ज्यावेळेस पूर्ण होतील त्यावेळेस हे त्यांच्यासाठीच. आणि सेंट्रलाइज ड्रेनेज सिस्टीम झाल्यामुळं जो दुर्गंधीचा प्रश्न आहे, जो आता बहुतांश लोकांना म्हणा गटर अडकलेले, तुंबलेले, दुर्गंधी येते, आरोग्याचा प्रश्न, हा सर्व प्रश्न सुटतील किंवा ड्रेनेज सेंट्रलाइज ड्रेनेज सिस्टीम झाल्यामुळं हे सर्व प्रश्न मार्गी लागतात.
तर आपला शेवटचा प्रश्न आहे की आपली उमेदवारी तर निश्चित तर आहे, जवळजवळ आहेच, पण जर आपली उमेदवारी अधिकृतपणे जाहीर झाली तर आपण आपल्या प्रभागाच्या आणि अकलूजच्या मतदारांना काय वचन द्याल?
मी प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवारी मागणी केलेली आहे. जर निश्चित झाली किंवा मिळाली तर सर्वप्रथम माझ्या प्रभागातील जे सगळ्यात की पॉइंट्स आहेत, पाण्याचा प्रश्न, गटारीचा प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं हक्काचं घर,
हम्म. हम्म. हम्म.
ते सर्व मुद्दे पहिल्यांदा प्रथम आम्ही पूर्ण करू, वचन देतो.
म्हणजे हे वचन देत आहे.
सर्व मुद्दे यांचे पहिले प्रश्न सोडवू.
तर मित्रांनो, हे होते क्रांतिसिंह किशोरसिंह माने पाटील साहेब, जे प्रभाग क्रमांक सात मधनं इच्छुक आणि इच्छुक उमेदवार आहेत आणि प्रबळ दावेदार आहेत. तर मित्रांनो, ही मुलाखत आपल्याला कशी वाटली आणि त्यांचे मत तुम्ही सर्वांनी जाणून घेतले आहे, तर आम्हाला या आपल्या कमेंटमधून याबद्दल रिप्लाय नक्की द्या. आणि पाटील साहेब, सर्वप्रथम आपण आमच्या चॅनलमध्ये आलात, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल त्याबद्दल आम्ही चॅनलतर्फे आणि आमच्या पूर्ण टीमतर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.